श्री स्वामी समर्थ. यंदा दोन ऑक्टोबर रोजी आपल्याकडे दसरा साजरा केला जाणार आहे. हा दिवस अतिशय शुभ मानला जातो, कारण तो साडेतीन शुभ मुहूर्तांपैकी एक आहे आणि म्हणूनच या दिवशी अनेक लोक सोने किंवा चांदी खरेदी करतात, कारण असं म्हटलं जातं की या दिवशी खरेदी केलेलं सोनं किंवा चांदी कधीच मोडत नाही, विकावं लागत नाही आणि ते नेहमीच घरामध्ये लक्ष्मीचं प्रतीक म्हणून टिकून राहतं. पण आजकाल सोन्या चांदीचे भाव एवढे वाढले आहेत की प्रत्येकालाच ते खरेदी करणं शक्य होत नाही आणि म्हणूनच आज मी तुम्हाला अशा एक साधी आणि अतिशय मौल्यवान वस्तू सांगणार आहे, जी फक्त दहा रुपयांमध्ये मिळते आणि जी तुम्ही जर दसऱ्याच्या दिवशी खरेदी केली तर घरामध्ये अखंड लक्ष्मीचं वास्तव्य निर्माण करते, दारिद्र्य दूर करते आणि घरात पैशाचा प्रवाह चोहोबाजूनी सुरू होतं असं मानलं जातं. तर ही वस्तू कोणती आहे आणि ती एवढी प्रभावी का आहे याची सविस्तर माहिती मी एका स्पेशल व्हिडिओमध्ये तुमच्यासोबत शेअर केलेली आहे. तर तो व्हिडिओ पाहण्यासाठी इतकंच करा, या व्हिडिओच्या खाली चॅनलचा लोगो दिसेल, नाव दिसेल आणि त्याच्या शेजारी असलेला छोटासा त्रिकोण आहे, त्यावरती क्लिक करा म्हणजे योग्य ती माहिती तुमच्यापर्यंत पोहोचेल. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.